पुष्पहार घालून आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचं त्यांना त्या ठिकाणी वंदना केली, कारण का त्यांचं या आपल्या संपूर्ण भारतवर्षामध्ये, महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी फार मोठं त्यांचं कार्य आहे की ज्यांच्यामुळे या ठिकाणी <clears throat> पत्रकारिता काय आहे आणि स्पष्ट या ठिकाणी समाजाची जी काही भूमिका आहे मांडण्याचं का कार्य हे या ठिकाणी हे पत्रक करत असतं.
ठिकाणी माहिती झाली.
आणि म्हणून आद्य प्रवर्तक ते आहेत, आद्य पत्रकार ते आहेत. आणि म्हणून आपण सगळी पत्रकार मंडळी इथे एकत्रित येऊन आज आपण त्यांचा स्मृतिदिन साजरा केला. आज सगळी पत्रकार मंडळी इथं आहेतच की त्यांचा आदर्श अन्य अनेक पत्रकारांचा आदर्श आपल्या जीवनामध्ये आहे आणि सगळ्या पत्रकारांनी तो आदर्श घेऊन जी समाजातल्या ज्या खरीच बाबी आहेत, सत्य बाबी आहेत, त्याच मांडण्याचा आपण प्रयत्न करावा आणि करतो की जेणेकरून ते प्रामाणिक, जरी आज सोशल मीडियाचं वर्चस्व आहे, सोशल मीडिया हेवी झालेलं आहे या समाजावर, आज पेपर वाचणं कमी झालंय, वाचन पद्धतीच कमी झालेली आहे, पण नक्कीच आहे की जो वाचेल तो वाचेल. आज M P S C, U P S C या सगळ्या विद्यार्थ्यांना पेपर वाचण्याकरता म्हणजे अनिवार्य केलेलं आहे की तुम्ही पेपर वाचाच, कारण का जी पेपरमध्ये जी भाषा असते ती भाषा काही वेगळी असते, मुद्देसूद असते, त्याची मांडणी साहित्यिक आणि एक ऑफिशियली असते आणि ती कोर्टामध्ये सुद्धा प्रामाणिक मानली जाते. सोशल मीडिया एवढा प्रामाणिक नाही जो या ठिकाणी पत्रकारिता म्हणजे पेपर, वर्तमानपत्र हे या ठिकाणी प्रामाणिक मानलं जातं. म्हणून आपण सुद्धा या ठिकाणी सगळ्यांनी प्रामाणिक राहून या समाजाला योग्य दिशा देण्याचं सामर्थ्य आजही या वर्तमानपत्रामध्ये आहे. आज समस्त पत्रकार बंधू या ठिकाणी तुम्ही आलात आणि आद्य पत्रकार बाळशास्त्रीजी जांभेकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून त्यांची पूजन करून आज आपण त्यांचा स्मृतिदिन साजरा केला. तुम्ही मला या ठिकाणी हा सन्मान दिला त्याबद्दल तुमचेही मी आभार मानतो आणि पुनश्च त्यांना वंदना करून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. नमस्कार.